नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर Agricos farmer या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आपण बघू शकता की यंत्र बनवलेले आहे तुरीचे शेंडे खोडण्यासाठी. तर हा आहे फवारा पंप. तर आपण हे यंत्र असं बनवलेलं आहे, त्याला पाईप लावलेला आहे आणि पुढं ब्लेड लावलेले आहे, जेणेकरून ते शेंडे व्यवस्थित आणि लवकरात लवकर छाटून होईल. तर बघू शकता आपण हे फवाऱ्याला जोडून बघूया. तर इथे आपल्याला बटनसुद्धा दिले आहे ऑन ऑफ करण्यासाठी. तर ही जी पिन आहे ही फवाऱ्याच्या चार्जिंगच्या स्लॉटमध्ये फिक्स करायची आणि आपण ते बटन ऑन करायचं. तर बघू शकता हे काय कशा प्रकारे काम करतं. हे असं गोल गोल बिंगतं आणि आपण बघू झाडाचं करून. तर हे बघा, खूपच लवकर फांदी तुटली. असे आपण दोन पंप बनवलेले आहे. हे बघा, हे दुसरं यंत्र आहे, याला फक्त एक ब्लेड लावलेलं आहे. आणि जास्त लवकर होण्याचे कारण असे का लवकर काम होतं आपलं हे वापरल्यामुळं. तर बघू शकता तुम्ही. तर आपण प्रॅक्टिकल करून पाहू. आपल्याकडे काही तुरीचं सध्या झाड नाही, परंतु आपण डिडवणीच्या झाडाला करून बघू ते कसे करता. अशा प्रकारे तुरीचे शेंडे खोडल्याने आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न होतं.